अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
मला आठवतं की उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो आणि सलग 2 वर्ष भराडी मातेची सेवा करण्याची संधी मला पालकमंत्री म्हणून मिळाली. म्हणूनच कदाचित देवीनंच मला गुवाहाटीला जायची बुद्धी दिली आणि त्याच्यानंतर माझं प्रमोशन झालं. पण निलेशजी, कदाचित नियतीनं असं लिहून ठेवलेलं आहे, या विभागाचे आमदार तुम्ही झाल्यानंतर या सगळ्या आंगणेंचे प्रश्न सुटले पाहिजे. त्याच्यामुळे मानसिकता पहिली महत्वाची आहे की लोकप्रतिनिधी झाल्यानंतर तुम्ही जत्रा व्हायच्या अगोदर तिथे कशा सुखसोयी होतील यासाठी दौरा केला, भेटी दिल्या आणि मी तुमचा एक सहकारी म्हणून तुम्हाला देखील शब्द देतो की आंगणेवाडीच्या जत्रेच्या निमित्तानं भराडी देवीच्या आशीर्वादानं तुम्ही जे जे काही सरकारकडे मागाल त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी घेतो. पुन्हा एकदा आंगणे कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो की आल्यानंतर तुम्ही आम्हाला सगळ्यांना सामावून घेता, आमच्यावर प्रेम करता, असंच प्रेम आयुष्यभर आमच्या सोबत ठेवावं ही विनंती देखील आंगणे कुटुंबियाला करतो आणि भराडी मातेच्या चरणी देखील प्रार्थना करतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असतील, कोकणातील असतील, महाराष्ट्राच्या जनतेवर कुठलेही संकट येणार नाही. जी काही संकट येतील तिनं पायाखाली दाबून टाकावी. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुमच्या विकासासोबत महायुतीचं सरकार आहे हा शब्द देतो आणि थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.